सर्वांना गुड मॉर्निंग. मी राजश्री. आत्ताच मी उठले आणि आता मला आंघोळ वगैरे करायची आहे. चला आता आंघोळ वगैरे करून झाली आणि आज आम्हाला मस्त अशी कुळदाची जिलेबी बनवायची आहे. मग त्याच्यासाठी ते आत्यानी शेंगदाणे, लाल मिरच्या, लसूण, मीठ, जिरे वगैरे काढून ठेवले आणि इकडे मला चहा पण ठेवला आहे. मी दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि आत्या आता हे मिरच्या, शेंगदाणे, लसूण वगैरे दळून घेत आहे. आम्हाला आज मस्त अशी कुळदाची जिलेबी बनवायची होती, त्याच्यासाठी हे पीठ पण आहे, कुळदाचं पीठ आहे हे. आता आत्या हे दळून घेत आहे. अशी एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. त्याच्यानंतर त्यातलं अर्ध वाटण आहे ते पिठामध्ये कालून घ्यायचं आणि पीठ असं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. आणि आत्याने आता त्यामध्ये अर्ध वाटण घातलं आहे आणि आता त्या पीठ मळत आहे. थोडं थोडं पाणी घालून असं मस्त असं व्यवस्थित मळून घेत आहे आता त्या पीठ. आणि कुळदाची जिलेबी आमची ते सर्वांना खूपच आवडते, त्याच्यामुळे आम्ही कायम बनवत असतो. आणि आत्याने आता मस्त असं घट्टसर पीठ मळून झालं आहे. त्यानंतर इथे मामांना पण चहा ठेवला आहे आत्यानी आणि इथे अर्धं वाटण तसंच राहिले, कारण की त्यानंतर आपल्याला भाजी बनवायची कुळदाच्या जिलेबीची. मग कढाई ठेवली गॅसवरती आणि त्यामध्ये एक एक किंवा दोन कांदे चिरून जरी टाकले ना तरी चालेल. कांद्याने भाजीला एकदम व्यवस्थित अशी चव येते. आता ब कढाईमध्ये तेल टाकून जिरे, कांदा वगैरे टाकून आणि जे वाटण आपण अर्धं ठेवलेलं होतं ते पण त्यामध्ये टाकले आणि सर्व असं परतून घेते आता त्याचं व्यवस्थित चांगलं परतून झालं की त्या त्यामध्ये ते थोडं थोडं करून पाणी घालायचे. आता आमच्या इथे जास्त माणसं असल्यामुळे आम्ही थोडंसं कढाई भरूनच भाजी करणार आहे. तुम्ही पण बघा. आता थोडं थोडं करून पाणी टाकलं आहे आता आत्यानी आणि आता भाजीला उकळी येईपर्यंत आम्ही ना जिलेबीचं जिलेबीचं पीठ मळून ठेवलं होतं ते पण आता वाटून घेतो. त्यानंतर इथे आत्यानी मामांना पण चहा दिला आहे, मामा चहा पित आहे. त्यानंतर भाजीमध्ये इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि लगेचच आम्ही हे पीठ मळून ठेवलं होतं त्याच्या त्याची जिलेबी बनवायची सुरुवात केली. आत्या हातानेच क करता येते, मला काही येत नाही, त्याच्यामुळे मी पोळपाटावर करणार आहे. आणि आत्याच हे बघा किती छान असं एकदम बारीकसर हाताने करताय, तुम्ही बघू शकते बघ किती छान आहे.
त्यानंतर जिलेबीचं पीठ थोडं जास्त असल्यामुळे मी आणि आत्या आम्ही दोघी मिळून करून घेतोय जिलेबी. आता मला काय हाताने येत नव्हतं म्हणून मी पोळपाटावरती करते आणि आत्याचं चालू आहे हाताने छान असं ओळायचं काम. चला आता सर्व जिलेबी वळून घेतो आम्ही. त्यात तिथे दीदी पण आल्या होत्या आणि आम्ही आता दीदीसोबत पण बोलत होतो आणि आमचं जिलेबीचं लाटायचं पण काम चालू होतं. तर आमची सर्व जिलेबी वळून झाली आहे आणि आता इथे भाजीला पण छान अशी उकळी पण फुटली आहे. त्याच्यानंतर ना ही जिलेबी आम्ही जी ओळली होती ती आता सर्व भाजीमध्ये टाकून घ्यायची, म्हणजे भाजीला पण एकदम घट्टसरपणा पण येतो. आता हे बघा सर्व टाकून घेते आणि ती जिलेबी ओळली होती ती पण शिजल्या जाईल लवकर. सर्व टाकून घेतलं व्यवस्थित असं आणि परत एकदा हलवून द्यायची भाजी. आणि ते ना थोडंसं पीठ ठेवलं होतं आम्ही शिल्लक, ते त्याच्यामध्ये थोडंसं पाण्यामध्ये चांगलं मी मिक्स करून ते भाजीमध्ये टाकायचं, म्हणजे भाजीला थोडासा घट्टसरपणा येतो आणि चव पण चांगली वाढते. आता आत्याचं चालू आहे ते बारीक करून पीठ आणि त्या भाजीमध्ये टाका टाकणार आहे त्या. आमची भाजी वगैरे झाली आणि मी आता किचन असा व्यवस्थित क्लीन करून घेतला आहे. आता आज राधाला जायचं आहे त्यांच्या घरी. हे बघा आम्ही त्या दिवशी त्यांना हा ड्रेस आणला होता. इकडे बघा, हे बघा छान आहे ना, ओढणी घ्या. हे बघा किती छान असा ड्रेस आहे, त्यांना किती छान दिसतोय, कलर पण खूप छान दिसतोय, भारी दिसतोय.
Thank you.
Kitchen एकदम व्यवस्थित क्लीन करून झालाय आता. दादा दीदी चालली त्यांच्या त्यांच्या घरी आता.
बाय.
चला बघा सियाचे रिएक्शन बघू आपण. राधा दीदी चालली आता त्यांच्या त्यांच्या घरी. तुला जायचंय का? जायचंय का? तेव्हा राधा दीदी चालली, तुला जायचंय का? जायचंय का तुला? जायचंय का? जायचंय तुला? येईल घ्या बरं.
आता राधाच्या सुट्ट्या पण संपल्या आणि राधाची शाळा पण उघडणार होती, त्याच्यामुळे राधा चालले त्यांच्या त्यांच्या घरी. आणि सिया पण आत्ताच झोपेतून उठली आणि थोडीशी आजारी पण येते आणि तिला पण आत्यानी त्यांच्या दोघांच्या माझे देर आहे त्यांच्या दोघांच्या मध्ये बसवलं आणि सियाला पण एक चक्कर मारून आणणार आहे. आणि सिया चालली आता राधासोबतच.
बाय करते कुशा.
त्याच्यानंतर आज जिलेबी बनवली होती, मग आम्ही सर्वांनी जिलेबी आणि पोळीचं जेवण केलं.
मी चाललोय आता हॉस्पिटलमध्ये, कारण की आज ना सिया थोडीशी आजारी झाली आणि तिलाच घेऊन चाललोय आम्ही आता हॉस्पिटलमध्ये. सिया आज थोडीशी आजारी झाली आमची. काय झालं तुला? काय दुखतं तुझं? काय दुखतं सांग सिया. ए सिया, तेव्हा किती नाराज नाराज आहे असती. सिया, सिया काय झालं? आजारी झाली, आजारी झाली. थांब.
सियाला आज थोडासा ताप वगैरे येत होता, त्याच्यामुळे आज आम्ही सियाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे. आणि सियाचं गाडीत चालू आहे आता बिस्किट खायचं काम. हे बघा आता आम्ही हॉस्पिटलपाशी आलोच आहे, थोडं जवळच आलो आहे आता. आणि हे बघा हॉस्पिटल आहे इथे, आता आम्ही पोचलोच आहे. आम्ही आलो आहे आता हॉस्पिटलमध्ये. आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो आणि आम्ही नंबर अगोदरच लावलेला होता, तरी खूप लेट नंबर लागला. आणि इथे सर्व जे वेटिंगला होते ते सर्व बसले. आणि इथे हॉस्पिटलमध्ये मस्त असं मुलांच्या मनोरंजनासाठी घसरगुंडी वगैरे असं सर्व खेळणी लावलेली.
बसल सिया तू याच्यावर? नाही बसत तू.
आणि सियाला इथे खेळायची होती घसरगुंडी. हे बघा सिया सियाचं चालू आहे मस्त असं, तिचे पप्पा घेऊन घसरगुंडी खेळवत आहे तिला. सियाला पण खूप मजा येत होती, पर झोपून चालू आहे तिचं घसरगुंडी खेळायचं काम. अरे बापरे.
परत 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 जा. त्याच्यावर बसायचं, चिमणीवर बस.
चल बस. इथून
अयो, कशावर बसली तू?
त्याच्यानंतर लगेचच इथे बदक होता, बदकावरती बसून तिचं चालू आहे आता मस्त असं स्प्रिंगचं बदक होतं तो, त्यावरती बसून पण तिला खूप आवडत होतं खेळायला. ती इथे जेवढ्या पण खेळण्या होत्या तेवढ्या याच्यावर बसू बसली ती आज. आजारी असून पण तिला खूप मजा येते असं खेळायला.
कशातच गप नाही राहती काका.
सियाचं सर्व असं खेळून झालं आणि आता आमचा नंबर पण लागला होता.
नको आता.
मग आम्ही वर वरती आलो आहे.
गप.
त्यानंतर इथे ना आमचा पण नंबर आला आहे आता आणि सियाचं वजन करायचं होतं. मी सियाचं वजन इथे केलं. सिया काय उभी राहत नव्हती, त्यानंतर इथे उभी पण राहिली ती. आमचं सर्व चेकअप वगैरे झालं, त्याच्यानंतर आम्ही घरी निघालो आहे.
कोटी बापरे, घरी चालली ना तू आता? घरी चालली ना? घरी नाही जायचे तुला? येस का नो? येस का नो? ए बाबू.
सियाचं चेकअप वगैरे झाला, त्याच्यानंतर आम्ही घरी निघालो. आणि तर अस असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा. बाय.